महापालिकेचे निकाल लागल्यावर Sanjay Raut असं म्हणाले होते की एकनाथ शिंदेंचा जयचंद झाला नसता तर. याचा अर्थ काय, तर दोन्ही सेना एकत्र नसल्याचं सगळ्यात जास्त दुःख ठाकरेंना महापालिकेचे निकाल लागल्यावर झालं होतं. त्यामुळे कित्येक वर्षांनी शिंदे सोडून गेले नसते तर अशी भाषा ठाकरे गट बोलू लागला. आता त्याही पुढे ठाकरेंच्या शिवसेनेनं एक पाऊल टाकलंय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या एका नेत्याचं असं म्हणणं आहे की आता खूप झालं, एकनाथ शिंदे आणि Uddhav Thackeray यांनी आता एकत्र यायला पाहिजे, दोघांनी बसून चर्चा करायला पाहिजे असं सांगताना ठाकरेंचे नेते म्हणतायत अखेर बाप बाप होत आहे. आपण पाहूयात.
महाराष्ट्राच्या राजकारणात नवा पॅटर्न, दोन्ही शिवसेना एकत्र येणार. ठाकरे गट म्हणतोय बाप बाप होता है. हे दृश्य विधिमंडळाच्या अधिवेशनावेळेच्या फोटो सेशनची. एकनाथ शिंदे आणि Uddhav Thackeray अचानक समोरासमोर आले. मात्र Uddhav ठाकरेंनी एकनाथ शिंदेंच्या बाजूच्या खुर्चीत बसायचं टाळलं. एकनाथ शिंदे ही अवघडल्यासारखे दिसले. थोडक्यात काय तर शिवसेना फुटल्यापासून शिंदे आणि ठाकरे यांच्यात विस्तवही जात नाही. दोन्ही शिवसेनेच्या वेगवेगळ्या विधानसभा, लोकसभा, नगरपालिका आणि महापालिका निवडणुका लढून झाल्या. त्यानंतर एक है तो सेफ है असंच दोन्ही शिवसेनेंना वाटतंय का, असा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण म्हणजे आता दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं अशी मागणी होऊ लागली आहे. ही साद घातली आहे ठाकरेंचे परभणीचे खासदार संजय जाधव यांनी.
शिंदे साहेबांनी ह्या ठिकाणी स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष हायजॅक करण्याचा प्रयत्न केला आहे. पण शिंदे साहेब, तुमचा हेतू होता मुख्यमंत्री व्हायचा, ते तुम्ही झाले, तुमचं समाधान झालं असेल तर आता तुम्ही सगळ्यांनी गुन्ह्या गोविंद्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांसोबत बसावं.
एकनाथ शिंदे आणि Uddhav Thackeray या दोघांनी एकत्र बसून बोलावं, समन्वय साधावा आणि दोन्ही शिवसेनांनी एकत्र व्हावं अशी मागणी आता जाधवांनी केलेली आहे.
पण शिंदे साहेबाला हाताशी धरून भारतीय जनता पार्टीनं मुख्यमंत्र्याचं गाजर दिलं शिंदे साहेबाला आणि शिवसेनेवर घाव घातला. एका पक्षाचे दोन पक्ष केले आणि दोन पक्ष करून नंतर भाजपनं त्याच्यावर अटॅक करायला सुरुवात केली. अगोदर उद्धव साहेबाला संपवण्याचा घाट घातला, आता शिंदेला घाटाचा घाट चालू आहे. त्यामुळे शिंदे साहेबांनी आणखीनही हुशार व्हावं, माझं असं मत आहे. शेवटी बाप बाप होता है. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेबांचे चिरंजीव आहेत. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी हा पक्ष स्थापन केला आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात तर दोन्ही शिवसेना एकत्र का येऊ शकत नाही? भाजप भस्मासूर आहे, तो एक दिवस शिंदेंना संपवेल. त्याआधीच शिंदेंनी जागं व्हावं. Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदेंनी शिवसेना एकत्र करावी. एकनाथ शिंदेंनी आता साठी ओलांडली आहे. पक्ष जिवंत ठेवायचा असेल तर शिवसेना एकत्र करून बाळासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करावी. बाळासाहेबांनी लावलेल्या वटवृक्षाची अशी ताटातूट होऊ देऊ नये, अशी साध ठाकरेंच्या शिवसेनेनं घातली आहे. शिवसेना एकत्र व्हावी यावर शिंदेंच्या शिवसेनेचं आणि भाजपचं काय म्हणणं आहे पहा.
म्हणून त्यांनी जवळ येणं हे स्वाभाविक आहे, त्याच्यात काही गैरपण नाही. म्हणून याच्यामुळे आमच्या महायुतीमध्ये, आमच्या युतीमध्ये काही फरक होईल असं समजण्याचं कोणतंही कारण नाही. शिवसेना भाजप एकत्रितच आहेत. म्हणून आता मनसे आली, आता काहीतरी जुळवाजुळवा होईल, आणखीन काही फोडाफोडी होतील, मग काहीतरी वेगळी आम्ही सत्ता स्थापन करू, असं कोणताही प्रकार नाही.
राजकारणामध्ये किंवा जीवनामध्ये कुणीही कोणाला संपू शकत नाही, कुणीही कोणाला संपवत नसतं. जर कोणी संपत असेल तो आपल्या कर्माने संपत असतो. आणि त्यामुळे या देशाच्या राजकारणामध्ये असं एकमेव उदाहरण आहे की एखादी व्यक्ती मुख्यमंत्री पदावरती बसलेली असताना त्यांचे नव्वद टक्केपेक्षा जास्त आमदार त्यांना सोडून जातात किंवा त्यांना त्यांच्याच पक्षातून बाहेर काढतात, सत्तेला लात मारतात. असं एकमेव उदाहरण हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन हजार बावीस साली घडलेलं आहे.
सध्या राजकीय परिस्थिती काय आहे तर शिंदेंची शिवसेना मुंबईत अडीच वर्षांचं महापौरपद मागते, तर महापौर भाजपचाच होणार असं भाजपनं शिंदेंना ठासून सांगितलंय. त्याचवेळी दोन्ही शिवसेनांनी एकत्र येण्याची मागणी होऊ लागली आहे. असं असताना नाना पटोले म्हणतायत राज्यात आता नवे खेळ सुरू होतील.
शिंदे आणि अजित पवार यांचा गेम भाजप करेल आणि केला. जे पिंपरी चिंचवड, पुणे अजित पवारांचं आणि पवार साहेबांची मालकी होती, आता कोणाजवळ आहे? त्याच्यामुळे आणि इकडे पण ठाणेपासून नवी मुंबईपासून सगळे त्या ते तसंच झालेलं आहे. त्याच्यामुळे भाजप काय करणार होतं मी पहिलेच सांगितलं. त्याच्यामुळे अजून अजून खेळ आहे समोर, अजून आठ दिवस थांबा.
देशाच्या राजकारणात अनेक पक्ष फुटले आणि नंतर एकत्रही आले. त्यामुळे पक्ष फुटून एक होणं हे काही नवं नाही. अगदी एकमेकांवर बोचरी टीका करणारी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेही एक झाली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कधी कोण कोणापासनं फुटेल, पुन्हा एक होईल आणि कोण कोणाबरोबर जाईल याचा काहीच नेम नाही. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.